नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एका अशा दुर्दैवी प्रेम कहाणीबद्दल सांगणार आहे जी दीड वर्षांपूर्वी सुरू झाली होती आणि तिचा अंत एका भयानक घटनेने झाला. ही कहाणी आहे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्याचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांची, ज्यांनी प्रेमाच्या जाळ्यात अडकून आपलं आयुष्य संपवलं. एका कला केंद्रातील प्रेम कहाणी. गोविंद बर्गे जे गेवराईचे एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व होते, त्यांना लोकनाट्य पाहण्याची आवड होती. दीड वर्षांपूर्वी त्यांची ओळख बार्शी तालुक्यातील एका कला केंद्रात नृत्य सादर करणाऱ्या पूजा गायकवाड या तरुणीशी झाली. पूजा फक्त एकवीस वर्षांची होती. हळूहळू मैत्री आणि त्यांच्यातील मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. गोविंद तिच्या प्रेमात इतके वेडे झाले की त्यांनी तिच्यावर लाखो रुपये उधळले. तिला सोन्याचे दागिने दिले, मोबाईल घेऊन दिला आणि वेळोवेळी मोठ्या प्रमाणात पैसेही दिले. हे पैसे तिने आपल्या मावशी आणि नातेवाईकांच्या नावावर जमिनी आणि प्लॉट घेण्यासाठी वापरले. गोविंदसाठी हे फक्त प्रेम होतं, पण पूजासाठी हा एक खेळ होता ज्यामध्ये ती त्याला अडकवत होती. ब्लॅकमेलिंगचा भयानक डाव ती आखत होती. गोविंद तिच्या प्रेमात पूर्णपणे बुडाला असताना पूजाने मात्र त्यांच्यापासून दूर जाण्यास सुरुवात केली. ती त्याचा फोन टाळू लागली आणि त्यांना भेटायचं देखील टाळू लागली. जेव्हा गोविंदने तिच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तेव्हा पूजाने त्याला एका मोठ्या संकटात ढकललं. तिने त्याला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. तिने गोविंदकडे पाच एकर जमीन किंवा गेवराईमधील त्यांचं नवं घर आपल्या नावावर करण्याची मागणी केली. जर त्यानं हे केलं नाही तर त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. या ब्लॅकमेलिंगमुळं गोविंद पूर्णपणे नैराश्यात गेला. त्याने लाखो रुपये खर्च केले होते, पण आता त्याला समजलं होतं की त्याचा फक्त वापर केला जात होता. त्याचे मन पूर्णपणे तुटले होते. प्रेमाचा शेवट झाला आणि जीवनाचा अंत झाला. सोमवारी रात्री गोविंद पूजाच्या घरासमोर पोहोचला, पण ती बाहेर आली नाही. निराश झालेल्या गोविंदने त्याच रात्री गाडीत बसून स्वतःवर गोळी झाडून आपलं आयुष्य संपवलं.
गोविंदने पूजावर खरं प्रेम केलं होतं, पण पूजाने मात्र त्याचा फक्त वापर करून घेतला. तर मंडळी, तुम्हाला या कथेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.